कौटुंबिक वादातून बायकोचा निर्घृण खून करून जंगलात फरार झालेला शंकर बांबळे अखेर महिन्याभराने जेरबंद. जुन्नर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर ब्याण्णव अब्लिक दोन हजार पंचवीस. दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी राजश्री अरविंद विरनक, वयवर्षे चोपन्न, राहणार मुलुंड गोरेगाव, पश्चिम मुंबई यांनी फिर्याद दिली की त्या दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्याकडे कामाला असणारी अलका शंकर बांबळे हिच्यासोबत दारावस्ती घंगाळदरे जुन्नर येथे शंकर बारकू बांबळे यांच्या घरी गेल्या होत्या. त्या ठिकाणी शंकर बांबळे यांचे त्यांची पत्नी अलका शंकर बांबळे हिच्यासोबत कौटुंबिक वादातून भांडण झाले. सदर भांडणामध्ये शंकर बांबळे याला राग अनावर झाल्याने त्याने त्याची पत्नी अलका बांबळे हिच्यावर धारदार कोयत्याने वार करत तिचा खून केला. तसेच खून झाल्यानंतर शंकर बांबळे हा दुर्गादेवी आंबे हातवीज आहुपे घाटमाथा जंगलामध्ये पळून गेला होता. खून झाल्यापासून आरोपी हा जंगलाचा आधार घेत पोलिसांना चकवा देत होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने आरोपीला लवकरात लवकर अटक करण्याच्या सूचना गुन्हे शाखेच्या पथकाला पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख यांनी दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखेमार्फत तपास करत असताना आज रोजी गुन्हे शाखेच्या सहाय्यक फौजदार दीपक साबळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली. आरोपी शंकर बांबळे हा आंबेगाव तालुक्यातील आहुपे जंगलघाट परिसरात लपून बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने आहुपे जंगल परिसरात आरोपीचा शोध घेऊन त्याला शिताफीने ताब्यात घेतले. सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासणी कामे जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कार्यवाही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, जुन्नर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे, पोलीस शिपाई विश पोलीस शिपाई विजय जंगम यांनी केले आहे.